नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहतात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा देवेंद्र फडणवीस हे विराजमान होत आहेत आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये नितेश राणे हे सामील असतील असा माझा अंदाज आहे. नितेश राणे हे he is a M B A from Middlesex University in U K. त्याच्यामुळे ते एक सुशिक्षित आणि एक डॅशिंग असे एक युवा का युवा आमदार असून त्या त्यांची ही तिसरी टर्म आहे. म्हणजे ते याच्या अगोदर दोन टर्मला मोठ्या मध्यतकाने मोठ्या मार्जिनने जिंकू जिंकले असून या टायमालाही त्यांनी जवळजवळ पन्नास हजारचं लीड घेऊन ते तिसऱ्यांदा हॅट्रिक साधलेले आहे. नितेश राणे हे भा भारतीय जनता पार्टीचे हे प्रवक्ते म्हणून पण त्यांना एक जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी त्यांनी गेली दोन वर्ष व्यवस्थितपणे सांभाळले आहे. हिंदुत्वाचा अजेंडा, हिंदुत्व याच्यावरती त्यांनी सडेतोड असे विरोधकांना सळो की करू पळो करून सोडलं. हिंदुत्वाचा मुद्दा त्यांनी रेटून धरला. मीडियामध्ये काही असो, त्याचे काही परिणाम काही होऊ देत, म मोठमोठ्या टेलिव्हिजन चॅनल हिंदी, इंग्लिश आणि मराठी टेलिव्हिजनवरती त्यांनी भारतीय जनतातर्फे ते पक्षातर्फे त्यांनी हिंदुत्वाचा अजेंडा त्यांच्या प्रवक्त्या या पदावरून त्यांनी जोमाने आणि मोठ्या हुशारीने रेटला. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला हिंदुत्व हे थोडं दुसरे महा महाराष्ट्रातले जे दुसरे भारतीय जनता पार्टीचे आमदार होते किंवा नेते होते त्यांनी हिंदुत्वाचं सॉफ्ट अशी एक रेषा आखली होती. त्याच्या व्यतिरिक्त ते काही बोलत नव्हते. बटोंगे तो कटोंगे, एक है तो सेफ ही, हे दोन्ही स्लोगन उत उत्तमरित्या नितेश राणे यांनी लोकांपर्यंत पोचवल्या. त्यांचे हिंदुत्वाबद्दलचे विचार हे भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांनी वेगवेगळ्या टी व्ही चॅनलवरती वेगवेगळ्या डिबेट्समध्ये जोराने चालवले. त्याच्यामुळे जो ठळक भारतीय जनता पार्टीचा हिंदुत्व हा अजेंडा नितेश राणेने एकदम त्यांना जे ज्या जी जबाबदारी दिली होती ती जबाबदारी त्यांनी व्यवस्थित पार पाडली आणि हिंदुत्वापासून दु भारतीय जनता दूर जाते काय असं वाटत असताना एक त एक खांबी तंबू निलेश राणेने हिंदुत्व या विषयावरती भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांनी लढवला. त्याच्यामुळे त्या त्याचं बक्षीस म्हणून नितेश राणेंना मा मा आत्ता जे देवेंद्र फडणवीस यांचं मंत्री मिन मंत्रिमंडळ होणार आहे त्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना वाव मिळेल. मला वाटतं त्यांना पर्यटन खातं ते सुद्धा कॅबिनेट दर्जाचं मिळेल असा माझा अंदाज आहे. हा छोटासा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रपरिवारांना पाठवा. धन्यवाद.